दिनांक दोन चार सात शून्य सहा रोजी सकाळी अंदाजे नऊ वाजता सुमारास बसस्थानक समोर नांदेड बिदर रोडवरील ऑटो चालक आरोपीचे नाव पत्ता माहीत नाही. ऑटो क्रमांक एम एच चोवीस त्रेसष्ट त्र्याहत्तर चा चालक त्यांच्या ताब्यातील ऑटो हायघाई निष्काळजीपणे भरधाव वेगात चालवून रिव्हर्स घेत असताना यातील फिर्यादी अजय अभंगराव सावंत, व्यवसाय वकिली, राहणार यशवंत सोसायटी सिग्नल नम दोन उदगीर यांच्या वडिलास जोराची धक देऊन उजव्या बाजूला कमरेला फरा गंभीर मार लागून फ्रॅक्चर केले. असे फिर्याद आज ध पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून तीस मिनिटाला पोलीस स्टेशन उदगीर शहर ला हजर येऊन दिले. वरील प्रमाणे माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांचे आदेशाने गुरनवजा दोनशे पाच छेद दोन हजार चोवीस कलम दोनशे एक्क्याऐंशी एकशे पंचवीस ब बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल चौदाशे एकोणसत्तर पुठेवाड यांचेकडे देण्यात आला.